मला मुख्यमंत्री पदाचं स्वप्न तेव्हाही नव्हतं आणि आताही नाही. सत्ता असली काय आणि नसली काय, तुम्ही माझ्यासोबत असल्यानं सत्ता माझ्याकडेच आहे, असं सांगत उद्धव ठाकरेंनी राजकीय निवृत्तीवर जाहीर भाष्य केलं. शिर्डी इथं सरकारी कर्मचाऱ्यांच्या जुनी पेन्शन महाधिवेशनात ते बोलत होते. आगामी निवडणुकीत प्रचाराआधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल यावर महाविकास आघाडीमध्ये खलबत सुरू असल्याची चर्चा सुरू होती. दरम्यान काही दिवसांपूर्वी खुद्द उद्धव ठाकरेंनी उपस्थित केलेल्या या प्रश्नावर आणि उलटसुलट चर्चांना शरद पवारांनी पूर्णविराम दिला. मुख्यमंत्री पदाचा उमेदवार निवडणुकीनंतर संख्याबळावर ठरवला जाईल, असं ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं आणि त्यामुळं या विषयावर पडदा पडल्याचं दिसू लागलं. पण शिर्डीच्या याच कार्यक्रमात uddhav thackeray हे लोकांच्या मनातील मुख्यमंत्री आहेत असा दावा करत संजय राऊतांनी पुन्हा या चर्चेला सुरुवात केली.
नरेंद्र मोदीचा एक नारा होता, अच्छे दिन आएंगे, हमको हमारे पुराने दिन चाहिए और पुरानी पेन्शन चाहिए. तेव्हा मित्रांनो, ही आपली एकजूट अशीच ठेवा. कोणाच्या बापाची हिंमत नाही तुमचे हक्क हिरावून घेण्याची आणि तुमची पेन्शन हिरावून घेण्याची. या व्यासपीठावरती संपूर्ण शिवसेना उपस्थित आहे आणि शिवसेनेनं कायम कामगारांच्या, कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासाठी संघर्ष केला, लढे दिलेले आहेत आणि हा कोणताही लढा कामगारांचा अपयशी ठरला नाही. आम्ही सतत हे लढे जिंकत आलो, म्हणून हा महाराष्ट्र आणि मराठी माणसाची एकजूट आज टिकून आहे. ही एकजूट अशीच ठेवा. आपलं सरकार येतंय, आपला मुख्यमंत्री होतोय आणि आपल्या मनातला मुख्यमंत्री व्यासपीठावर बसलेला आहे. आपल्या पेन्शनचं, जुन्या पेन्शनचं काम झाल्याशिवाय राहणार नाही.
संजय राऊतांच्या या वक्तव्यानंतर मुख्यमंत्रीपदावरून पुन्हा चर्चेला उधाण येऊन महाविकास आघाडीमध्ये वितुष्ट येऊ नये म्हणून उद्धव ठाकरेंनी सारवासारव म्हणून केलेलं वक्तव्य सध्या चर्चेचा विषय ठरतंय.
सगळे सांगताय काय मागणी आहे, जुनं पेन्शन, जुनी पेन्शन. तसं मला एक वचन तुमच्याकडनं पाहिजे, देताय? मी तुम्हाला शब्द दिलेला आहे आणि हा माझा शब्द, तुमची गर्दी, तुमची ताकद हे मिंदे आणि त्यांचे चमचे टीव्हीवरती बघतायत. निवडणूक येईपर्यंत ज्यांना बहीण आहे आपल्याला हे माहिती नव्हतं, त्यांनी एकदम लाडकी बहीण योजना आणली. मग आज समजा आज किंवा उद्याच्या कॅबिनेटमध्ये या सरकारने जुन्या पेन्शन योजनेची योजना मान्य केली तर तुमचं काय होणार आहे? तुम्ही देणार त्यांना मत नाही? कारण अशा गोष्टी होतात. मध्ये निवडणूक आहे, 2 महिने आहेत. मी तुम्हाला आज वचन देतोय की आपलं सरकार आपण सगळे मिळून आणा, मी तुमची मागणी मान्य करतो.
पण ही मागणी मान्य करतो हे तुम्हाला मी वचन दिल्यानंतर यांना तिकडे घाम फुटणार आहे आणि हे या कॅबिनेटमध्ये ही योजना मान्य केल्याचं जाहीर करतील कदाचित. हा दगाफटका केवळ तुम्हाला नाही, महाराष्ट्राला होणार आहे. आणि एक लक्षात घ्या रे, ज्याने माझ्याशी गद्दारी केली, ज्यांना कुटुंबातलं मी मानलं होतं, ज्या शिवसेनेच्या कुशीतून यांचा राजकीय जन्म झाला, त्या शिवसेना आईवरती हे वार करू शकतात, हे तुमच्यावरती वार नाही करू शकणार. आणि म्हणून मला हे सरकार नकोय. मला मुख्यमंत्री होण्याची स्वप्न तेव्हाही नव्हतं, आता सुद्धा पडत नाहीये. मला माझा महाराष्ट्र, महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्रातले दगड धोंडे नाहीत, महाराष्ट्र म्हणजे तुम्ही माझी जिवंत हाडामासाची बांधव आणि भगिनी आहात. आणि सुभाष देसाईंनी मगाशी पेन्शन कोणी कोण किती किती कोणाला मिळतं, आता मला किती मिळते मला नाही माहीत, मिळणार आहे, अजून मी रिटायर नाही झालेलो आणि सत्तेतून रिटायर कोणी मला करूच शकत नाही. जरी मी सत्तेत असलो काय नसलो काय, तुम्ही सोबत आहात तोपर्यंत सत्ता ही माझ्याकडेच आहे. जनतेची सत्ता आहे, ती सगळ्यात महत्वाची आहे. सरकार वेगळं, शिवसेना प्रमुख कुठे सत्तेमध्ये होते, पण सत्ता त्यांच्याकडे होती ना. ही ताकद आहे, हे माझं सरकार, ही माझी सत्ता आहे. आणि राजकारण्यांना किती पेन्शन मिळतं ह्याच्या आकडे आणि तुम्हाला किती पेन्शन मिळतं ही तफावत पाहिली तुम्ही. मग माझा एक सरळ प्रश्न आहे, आम्ही राजकारणी आहोत, मी मुख्यमंत्री होतो, आता माजी मुख्यमंत्री झालो, काही मंत्री होतात, काही माजी मंत्री होतात, काही पुन्हा मंत्री होतात. म्हणजे थोडक्यात जर बघितलं तर आम्ही कंत्राटी कामगार आहोत, तुम्ही परमनंट कामगार आहात. मग कंत्राटी कामगाराला 50 खोके मिळत असतील तर माझ्या कायमच्या कामगाराला काय नाही मिळालं पाहिजे? म्हणजे सरकार तुम्ही चालवताय, आम्ही नाही. तुम्ही सगळेजण इकडे जे बसला आहात, कोरोना काळामध्ये सुद्धा जीवावर उदार होऊन तुम्ही जर उतरला नसता तर महाराष्ट्र वाचला नसता.